Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS private 2025 साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत की 2025चा इलिजिबल क्रायटेरिया काय राहील कॅटेगरी वाईज, आपण ते देखील पाहू, जेणेकरून विद्यार्थी BMS किंवा BHMS साठी कमी स्कोर जरी असेल तर प्रयत्न करू शकतात. यानंतर आपण काय पाहणार आहोत, तो कट ऑफ आहे ना 2024 सोबत आपण कम्पेअर करणार आहोत. म्हणजेच कसा 2024चा चौथ्या राऊंडचा कट ऑफ एक सांगणार आहे तुम्हाला आणि आठव्या राऊंडचा एक कट ऑफ सांगणार आहे, तो देखील तुम्हाला एक्सपेक्टेड किती येईल ते देखील सांगेल. आणि यानंतर neet 2025 साठी रिझल्ट कधी लागेल आपण ते थोडक्यात पाहू. आणि BMS साठी Maharashtra मध्ये किती सीट्स आहेत, किती कॉलेजेस आहेत, ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS private 2025चा expected category wise cut off काय येऊ शकतो आपण ते पाहणार आहोत. यानंतर इलिजिबल क्रायटेरिया काय राहील, स्कोर काय राहील BMS, BHMS, BDS, MBBS, veterinary साठी आपण ते पाहू, म्हणजे नीटच्या विद्यार्थ्यांना किती स्कोरवरती BMS साठी प्रयत्न करता येईल. ओके, यानंतर तो कट ऑफ आपण 2024 सोबत कम्पेअर करणार आहोत. त्यातल्या त्यात आपण काय करणार आहोत, लास्ट राऊंडचा कट ऑफ आठव्याचा पण पाहणार आहोत आणि चौथ्या राऊंडचा पण पाहणार आहोत. चौथ्या राऊंडचा जो कट ऑफ राहील तुम्हाला सांगणार तो तुमच्यासाठी सेफ राहील, आलं लक्षात? आणि आठवाचा शेवटच्या राऊंडपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. ठीक आहे, यानंतर रिझल्टची डेट काय आहे, नीटच्या रिझल्टची डेट काय आहे, आपण हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा काय पाहणार आहोत, 2025 category wise expected eligible criteria काय येईल, कशासाठी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, वेटरनरीची काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना करायची आहे, त्यांच्यासाठी एक एलिजिबल क्रायटेरिया असतो दरवर्षी. गेल्या वर्षी ओपनचा 167 होता, एक्झाम्पलमध्ये सांगतो तुम्हाला, तर यावर्षी किती येईल कॅटेगरी वाईज क्रायटेरिया आपण ते पाहू, जेणेकरून विद्यार्थी ही काउन्सिलिंग करू शकतील. ओके, फर्स्ट गाईज ओपनसाठी 125 ते 132 हा कट ऑफ राहू शकतो इलिजिबल क्रायटेरिया तुमचा 125 ते 132. SC कॅटेगरीसाठी 103 ते 108, ST कॅटेगरीसाठी 103 ते 108, OBC साठी सेम 103 ते 108, SEBC साठी सेम 103 ते 108 आणि ओपन जर PWD चे विद्यार्थी जे आहेत फिजिकल हँडिकॅपचे, त्या विद्यार्थ्यांसाठी ओपनसाठी 114 ते 121 एवढा तुमचा एलिजिबल क्रायटेरिया राहू शकतो 2025 साठी. ओके गाईज, नोट पहा, if eligible then counselling. आता जर तुम्ही इलिजिबल झालात याच्यावरही तुम्हाला स्कोर आला, जर फॉर एक्झाम्पल हा एलिजिबल क्रायटेरिया आला आणि तुम्हाला यापैकी पुढचा स्कोर आला, तर तुम्ही काय प्रोसेस करणार, MBBS, BDS, BMS, BUMS, veterinary, BHMS, पुन्हा BMS, जे काय आपली प्रोसेस आहे काउन्सिलिंग ते सर्व करणार. पण त्याच्या खाली जर आला, तुम्ही इलिजिबल नाही झालात तर अदर स्टेटला पण तुमचा नंबर नाही लागणार आणि Maharashtra मध्ये पण नाही लागणार. तुम्हाला Maharashtra मध्ये नाही लाजाने आपलं BPTS ला ऍडमिशन घ्यावं लागेल. आलं लक्षात? ठीक आहे. आता गाईज, आता आपण काय पाहणार आहोत? कट ऑफ पाहणार आहोत. आता कट ऑफ कसा पाहणार आहोत पहा. BMS private 2024 चा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 चा कट ऑफ आपण पाहणार आहोत. त्यातल्या त्यात आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते देखील पाहू. आणि एक्सपेक्टेड कट ऑफ म्हणजे 60 ते 70 80 मार्कांनी जर कट ऑफ खाली आला तर 2025 साठी एक्सपेक्टेड BMS साठी प्रायव्हेटचा कट ऑफ काय येईल ते पण पाहणार आहोत. आणि तो आपण काय करणार आहोत, कम्पेअर करणार आहोत 2024 सोबत, म्हणजे किती मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा गाईज. ओपन साठी 343 हा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, आता 265 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 78 मार्काचा फरक पडू शकतो. किती? 78. ठीक आहे. यानंतर SC category 340 हा कट ऑफ होता गेल्या वर्षी चौथ्या राऊंडचा होता, चौथ्या राऊंडचा. या ठिकाणी 261 हा कट ऑफ येऊ शकतो चौथ्या राऊंड पर्यंत आणि 79 मार्काचा फरक पडू शकतो या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर ST category 267 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता चौथ्या राऊंडला, 190 हा कट ऑफ येऊ शकतो, 77 मार्काचा फरक या ठिकाणी पडू शकतो. ठीक आहे. यानंतर VJ category 341 cut off आला होता, 264 हा कट ऑफ येऊ शकतो, 77 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे. यानंतर NT1 367 हा गेल्या वर्षी चौथ्या राऊंडचा कट ऑफ होता स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा BMS प्रायव्हेटचा. ओके, 293 हा कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 74 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे. यानंतर NT2 343 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, आता 298 हा कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 45 मार्काचा फरक पडू शकतो. ओके. त्यानंतर NT3 353 हा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, आता 295 हा चौथ्या राऊंड पर्यंत कट ऑफ येऊ शकतो आणि 58 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे. यानंतर OBC oblique SBC 341 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, आता 263 हा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 78 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे. SEBC जी नवीन कॅटेगरी आलेली आहे त्याचा कट ऑफ 335 हा होता, तर 259 हा कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 76 मार्काचा फरक पडू शकतो. EWS चा कट ऑफ तुम्हाला ओपनच्याच नुसार पकडावा लागेल, कारण की EWS ला सीट नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे, 2024चा एक्सपेक्टेड 2024चा कट ऑफ काय होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 ला आपण ते पाहिलेलं आहे. तो कम्पेअर कशासोबत केलेला आहे आपण 25 सोबत, म्हणजे एक्सपेक्टेड किती कट ऑफ येऊ शकतो आणि किती मार्काने खाली येऊ शकतो. आलं लक्षात? आता आपण काय पाहणार आहोत, BMS private 2024 stray vacancy round 8चा cut off, stray vacancy round 8चा cut off, कारण की 4 ते 2 कॉलेज नवीन आले होते त्यामुळे राऊंड झाले, त्यामुळे आहे ना BMS ची काउन्सिलिंग वाढली आणि 8वा राऊंड देखील कंडक्ट झाला. ओके, आता आपण ते पाहू. ठीक आहे गाईज, आता चौथ्या राऊंडचा कट ऑफ पाहू. तो आपण कम्पेअर काय करणार आहोत, जर कट ऑफ 100 ते 150 मार्कांनी शेवटी खाली आला चौथ्या राऊंड नंतर, तर 2025 साठी BMS ला एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील प्रायव्हेट साठी आपण ते पाहू आणि तो कम्पेअर करू आपण 2024 सोबत, किती मार्काचा फरक पडेल. ओके, कट ऑफ पहा, ओपनसाठी 334 आला होता तर 206 हा कट ऑफ येऊ शकतो, 206 एक्सपेक्टेड, जर कट ऑफ 100 ते 150 मार्कांनी खाली आला, त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिस्कस करत आहे. ओके, यानंतर SC category 324 हा कट ऑफ आठव्या राऊंडचा आला होता. या ठिकाणी 96 मार्काचा 196 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 128 मार्काचा फरक पडू शकतो. ओपनला देखील सेमच आहे. यानंतर ST category 259 हा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता आठव्या राऊंडचा, 135 हा कट ऑफ येऊ शकतो, 135. ओके, या ठिकाणी 124 मार्काचा फरक पडू शकतो. त्यानंतर विजय कॅटेगरी 328 हा कट ऑफ आला होता आठव्या राऊंडचा, 199 हा यावर्षी कट ऑफ येऊ शकतो चौथ्या राऊंड नंतर आणि 129 चा फरक पडू शकतो. ठीक आहे, यानंतर NT2, NT1, NT1 साठी 323 हा कट ऑफ आला होता, 195 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 128 मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर NT2 आहे, 329 हा कट ऑफ आला होता आठव्या राऊंडला, 200 मार्काला कट ऑफ येऊ शकतो यावर्षी आणि 129 मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर NT3 same आहे, 329 हा कट ऑफ आला होता शेवटचा विद्यार्थी, 200 मार्काला देखील यावर्षी लागू शकतो आणि 129 हा कट ऑफ शेवटपर्यंत म्हणजे 129 या मार्काचा फरक पडू शकतो. OBC oblique SBC 323 हा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, 197 मार्काचा फरक 197 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 126 मार्काचा फरक पडू शकतो. आणि SBC जी नवीन कॅटेगरी आहे 322 हा कट ऑफ आला होता आठव्या राऊंडला, तर 190 हा कट ऑफ चौथ्या राऊंड नंतर राहू शकतो आणि 132 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे गाईज, नोट वा. महाराष्ट्रामध्ये आता काही महाराष्ट्रामध्ये हा कट ऑफ आपला राहू शकतो. जर चौथ्या राऊंडचा आपण कसं डिस्कस केलेलं आहे, जर कट ऑफ किती मार्काने 60 ते 80 मार्काने जर कट ऑफ खाली आला तर एवढा कट ऑफ 100% राहू शकतो. आणि आठव्या राऊंडचा देखील कट ऑफ आपण कम्पेअर केलेला आहे, जर 100 ते 150 मार्कांनी कट ऑफ खाली आला तर हा एवढा कट ऑफ राहू शकतो. पण गाईज 99% आहे ना, इथपर्यंत कट ऑफ राहू शकतो, 99%, 99% बरं का, एक काय ते पकडा तुम्ही, 99% इतका कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? आता आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये BMS प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत हे थोडक्यात मी तुम्हाला सांगेल. गाईज BMS चे आणि BMS प्रायव्हेटचे कॉलेजेस 104 आहेत आणि सीट्स किती आहेत, 8181 एवढ्या सीट्स आहेत. किती? 8181. आणि गाईज रिझल्ट हा नीटचा रिझल्ट हा एक साधारणतः 3 ते 7 जूनच्या आत रिझल्ट हा लागू शकतो. ओके, हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहिलेला आहे BMS चा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ जो असेल आपला वेटरनरीचा असेल मुंबईचा, मी तुम्हाला ते लवकरच शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल, काय कट ऑफ वगैरे विचारायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये बिंदास विचारू शकता. प्लीज गाईज कमेंट जर करत असताल तर तुम्ही तुमचा एक्सपेक्टेड स्कोअर सांगा, त्यानंतर तुमची कॅटेगरी सांगा, मेल फिमेल सांगा. आलं लक्षात? तुम्हाला MBBS करायचं असेल किंवा BMS करायचं असेल किंवा BDS करायचं असेल किंवा वेटरनरी करायचं असेल, तुम्हाला ज्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये क्लिअरली मेन्शन करा, तुम्हाला लगेच आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. गाईज, कॉल करायचा असेल तर ऑफिसच्या नंबरवरती कॉल करावे. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.